नमस्कार मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य मिळावे म्हणून कित्येक स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांचे रक्त सांडले आणि तुम्ही आम्ही सर्वजण आज पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात खुला श्वास घेत आहोत. आपल्या सर्वांना माहिती असलेले कित्येक स्वातंत्र्य सैनिक ज्यांना आम्ही कधीही विसरू शकणार नाही, netaji subhash chandra bose, भगतसिंग, राणी लक्ष्मीबाई तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर व इतर कित्येक अशा हुतात्म्यांच्या बलिदानाने आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. म्हणून आपल्या ध्वजामध्ये असणारा केशरी रंग हा बलिदानाचे प्रतीक म्हणून आज तेवत उभा आहे. पण मित्रांनो, आजतागायतच्या इतिहासात नोंद नसलेली पहिली महिला जासूस जिने स्वातंत्र्य लढ्यात आपली महत्त्वाची कामगिरी केली, ती आपल्यामधील कोणाकोणाला माहिती असेल याबाबत शंका आहे. चला तर मित्रांनो, नमस्कार. आपण पाहताय PSM video blog. संपूर्ण व्हिडिओ पाहण्या अगोदर हे चॅनेल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराला हा व्हिडिओ शेअर करा. भारतातील पहिली महिला जासूस जिने स्वातंत्र्य लढ्यात सिंहाचा वाटा उचलला आणि स्वातंत्र्याचा राजमार्ग मोकळा केला, ती म्हणजे Saraswati Rajmani. ऐन 16व्या वर्षापासून ब्रिटिशांच्या समोर यलगार करणारी ही पहिली महिला जासूस आहे, जी अखंड नारी शक्तीसाठी त्या काळी मिसाल ठरली. अर्थातच जिने स्वतःच्या बालपणापासून ते ऐन तारुण्यात देशासाठी खर्च केले. Saraswati Rajmani यांनी इंग्रजांच्या विरोधात अशी ठाकली की ती सर्वांना भारी पडली. त्याचं झालं असं की Saraswati Rajmani यांनी 16व्या वर्षी INA म्हणजेच netaji subhash chandra bose यांच्या इंडियन नॅशनल आर्मीमध्ये आपल्या जीवनातील त्यांचे सुवर्णक्षण भारताच्या स्वातंत्र्यासाठी समर्पित करून त्यांच्या या आयुष्याच्या बहादुरीच्या कथांनी आपण सर्वांची आज छाती गर्वाने फुलावी अशी कामगिरी त्यांनी स्वातंत्र्यासाठी केली, जी आजही अजरामर आहे. Saraswati Rajmani यांचा जन्म 1927मध्ये तामिळनाडूमध्ये झाला. त्यांचे पिता एक यशस्वी उद्योजक होते, पण दुर्दैव तेही ब्रिटिशांचे समर्थक होते आणि त्याच कालावधीत आझादी म्हणजेच स्वातंत्र्य लढ्याची धुरा खांद्यावर घेऊन ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडणारे व त्यांची निद्रानाश करून सोडणारे एकमेव नेतृत्व होते आणि ते म्हणजे netaji subhash chandra bose. आणि नेताजींच्या या कार्यावर प्रेम करणारे कित्येक सैनिक होते जे त्यांच्या नेतृत्वाखाली स्वातंत्र्य लढ्यात मोठ्या प्रमाणात सामील झाले होते. ते फक्त त्यांच्या प्रभावामुळेच. असाच प्रभाव Saraswati Rajmani यांच्यावर सुभाषबाबू यांचा पडला होता. एक दिवस नेताजी सुभाषबाबू त्यांच्या घरी आले आणि Saraswati Rajmani यांनी त्यांच्या या स्वातंत्र्य लढ्यात त्यांच्यासोबत सामील होण्यासाठी त्यांना विनंती केली. सुरुवातीला हा मार्ग किती कठीण आहे हे नेताजींनी त्यांना समजावले. पण स्वातंत्र्याचे डोहाळे लागलेली ही मुलगी ही देशासाठी काहीही करण्यास तयार होती. आणि त्यानंतर netaji subhash chandra bose यांनी अखेरीस त्यांना INAच्या इंडियन नॅशनल आर्मीच्या झाशी रेजिमेंटमध्ये सामील करून घेतले. ही रेजिमेंट खास करून महिलांसाठी बनवण्यात आली होती, ज्यात सर्व महिला होत्या आणि त्याला नाव राणी लक्ष्मीबाई यांच्या नावाने देण्यात आले होते. काही दिवस जाताच चाणाक्ष आणि तरबेज असलेल्या Saraswati Rajmani यांना कमी वेळेत मोठ्या मिशनमध्ये सामील करण्यात आले आणि ते म्हणजे कोलकाता येथे असलेल्या ब्रिटिश मिलिटरी कॅम्पमधून ब्रिटिश सर्व योजना आखत आणि त्या पूर्णपणे सिक्रेट असत. तर ती माहिती मिळवणे म्हणजे कधीही पकडले गेले तर मरणाची भीती डोळ्यासमोर होती. पण तेथील योजना आणि काही बाबी या कळण्यासाठी या सिक्रेट मिशनला Saraswati Rajmani यांना पाठवण्यात आले. त्यावेळी त्यांनी एका मुलाच्या वेशामध्ये ब्रिटिश कॅम्पमध्ये शिरकाव केला. त्या एक मुलगी आहेत हे कुणीही ओळखू शकले नाहीत आणि त्यांना जे काम करायचे होते त्याबाबत त्या पूर्णपणे स्पष्ट होत्या. त्यामुळे महत्त्वाच्या योजना अगोदरच त्या INAपर्यंत पोचवत होत्या आणि त्याचा प्रचंड फायदा INAला होत होता. 1943मध्ये सर्वात मोठी योजना इंग्रज आखत होते आणि ती म्हणजे नेताजी सुभाष बाबू यांची हत्या करण्याचा कट होता. आणि ही महत्त्वाची माहिती अगोदरच INAपर्यंत पोचली आणि सर्वजण सावध झाले. त्यामुळे त्यांची हत्या टाळण्यासाठी महत्त्वाची कामगिरी ठरली, कारण त्यांचा तो डाव INAने सहजासहजी टाळला. ही महत्त्वाची कामगिरी Saraswati Rajmani यांनी पार पाडली. त्याच कालावधीत सरस्वतीसह त्याच कॅम्पमध्ये याच मिशनसाठी अजून एक मुलगी होती, पण ती जासूस असल्याचे ब्रिटिश आर्मीच्या लक्षात आले आणि ब्रिटिश आर्मीने तिला कैद केले. तेव्हा Saraswati Rajmani यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिला तिथून सोडविण्यासाठी एक प्लान केला आणि तिलाही त्यांच्या आर्मीला तिने तुरी देऊन तिला सुखरूपपणे त्यातून बाहेर काढले. पण या मिशनमध्ये Saraswati Rajmani यांच्या पायावर गोळी लागली आणि त्या जखमी झाल्या. तरीही ते मिशन पूर्णत्वास नेऊन आपल्यासोबत असणाऱ्या या मुलीला तिने सुरक्षितपणे INAच्या स्वाधीन केले आणि या बहादुरीचं काम पाहून सर्व INA आणि netaji subhash chandra bose यांनी त्यांच्या या कर्तृत्ववान कामाला साजेसे असे झाशी रेजिमेंटमधील लेफ्टनंट हे पद बहाल केले आणि पुढील धुरा त्यांच्या हातात दिली. या कामगिरीची दखल फक्त भारतानेच घेतली नाही, तर जॅपनीज ॲमराननेही त्यांना त्यांच्या बहादुरीबद्दल सन्मानित केले. आणि जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा Saraswati Rajmani यांनी त्यांचे पुढील जीवन शांत आणि संयमाने व्यतीत केले. त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणी त्यांना काही आर्थिक अडचणी देखील यांना देखील सामोरे जावे लागले, पण तरीही त्यांनी कोणाकडूनही आर्थिक मदत मागितली नाही. पण दुर्दैव हे आहे की Saraswati Rajmani व्यक्तिमत्वाला आजचे जनरेशन कोणीही ओळखत देखील नाहीत. पण Saraswati Rajmani यांच्या कार्याचा गौरव PSM video ब्लॉगमार्फत मी करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा या स्वातंत्र्य सैनिकेला मानाचा मुजरा. त्यांचं हे बलिदान भारताच्या स्वातंत्र्याच्या लढाईत महत्त्वपूर्ण ठरले. तर नक्कीच मित्रांनो, Saraswati Rajmani यांचे हे कर्तृत्व लोकांपर्यंत पोहोचवणे ही जिम्मेदारी तुमची आणि आमची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.